नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सकाळ यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला प्रश्न होणार, डी आय पी या संक्षेपात आयचा अर्थ काय आहे? A intelligence, B internet, C integration, D infrastructure. तर या प्रश्नाचं उत्तर होणार ए इंटेलिजन्स. पुढील प्रश्न, एफ आर आय जोखीमानुसार मोबाईल नंबर कसे व्यवस्थापित करते? ए जोखमीच्या आधारावर गटबद्ध करून, बी चांगल्या नंबरना ब्लॉक करून, सी केवळ परदेशी नंबर निवडून, डी सर्व नंबर एकत्र करून. तर या प्रश्नाचं उत्तर होणार ए जोखमीच्या आधारावर गटबद्ध करून. पुढील प्रश्न, भारताने आशियाई उत्पादकता संघटन ए पी ओचे अध्यक्षपद कोणत्या कालावधीत स्वीकारले आहे? ए दोन हजार बावीस तेवीस, बी दोन हजार पंचवीस सव्वीस, सी दोन हजार चोवीस पंचवीस, डी दोन हजार तेवीस चोवीस. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी दोन हजार पंचवीस सव्वीस. पुढील प्रश्न, उक्षाने जुलै दोन हजार तेवीसमध्ये यू केमधील मुसळांमध्ये कोणता विषाणू प्रथम ओळखला? A West Nile virus, B chikungunya, C Zika virus, D dengue virus. तर या प्रश्नाचं उत्तर होणार ए वेस्ट नाईल व्हायरस. पुढील प्रश्न, उक्षाच्या संशोधनात कोणता मच्छर प्रकार वापरला होता? A Aedes aegypti, B Aedes vexans, C Culex quinquestriatus, D Anopheles gambiae. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी एडियस वेक्सेन्स. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.